श्री साईबाबा मंदिर कौठा येथे श्रीरामनवमी निमित्त घेण्यात आले विविध कार्यक्रम. गोदावरी नदी काठावर वसलेल्या कौठा येथील श्री साईबाबा मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम हे दरवर्षी आयोजित केले जातात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री साईबाबा मंदिर कौठा येथे दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी श्रीराम जन्मोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी सहा ते आठ लघुरुद्र पूजन, साडेआठ वाजता आरती, नऊ ते साडेनऊ वाजता श्रींची पालखी, साडेनऊ ते साडेदहा वाजता श्रीरामकथा, साडेदहा ते बारा वाजता भजन, दुपारी बारा वाजता रामजन्म, मध्यान्ह आरती, तसेच दुपारी एक ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या महाप्रसादाचा आजूबाजूच्या परिसरातील भाविक भक्तांनी लाभ घेतला.
आमचं दरवर्षीप्रमाणे दरवर्षी आम्ही साईबाबा मंदिरावर रामनवमी उत्सव करतो आणि नित्यनियमाप्रमाणे आरती राहते. बारा वाजता रामजन्म, सकाळी रामकथा, सकाळी अभिषेक, त्याच्यानंतर मिरवणूक असते पालखीची, मंदिराला पाच प्रदक्षिणा घालतो. त्याच्यानंतर मग रामकथा होते, त्याच्यानंतर मग रामजन्म, नंतर आरती आणि आमचं दरवर्षीप्रमाणे महाप्रसाद आठ दहा हजार लोकांचा प्रसाद असतो. हा एक रामनवमी. पुन्हा दुसरा आमचा बाबाचा जन्मदिवस असतो, म्हणजे प्राणप्रतिष्ठा केलेली आहे एक जूनला बाबाच्या मूर्तीची. तर ते आम्ही पंचवीस मेला सप्ताह भागवत कथा दरवर्षी ठेवतो आणि एक तारखेला समाप्ती, म्हणजे एक तारखेला बाबाचा वाढदिवस म्हणून साजरा करतो. तो पण कार्यक्रम आठ दिवसाचा मोठाच होतो असा आहे. रामनवमीच्या साईबाबा मंदिरतर्फे सगळ्या साई भक्त राम भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आता इथं आम्ही दरवर्षी आठ दिवस आठ दिवस स सप्ताह राहते. सप्ताहामध्ये सकाळी नाश्ता देतात आणि दोन टाईम जेवण देतात. जेवढे बी भाविक भक्त आले त्यांना सगळ्याला जेवण इथं आपल्यापासून राहतात. मंदिराकडून सगळ्याला इथं जेवण देतात. आता असं नाही की कोणाला नाही कोणाला, सगळ्याला जेवढे आले तेवढे लोकाला. आणि शेवटच्या दिवशी महाप्रसाद ठेवतात तिथं. आम्ही सकाळी आम्ही अभिषेक केले, सगळे जेवढे बी आमचे मेंबर आहे तेवढे सगळे राहतात, आम्ही अभिषेक करतात. मग त्याच्यानंतर दहा वाजता पालखी निघते आमची, बा बाबाला प्रदक्षिणा पाच घालतात. त्याच्यानंतर द बारा वाजता आरती होते. आरतीच्या नंतर महाप्रसाद सुरू करतात. भाविकांना एवढं आहे की यायचं आणि इथं बाबाचे दर्शन घ्यायचे आणि प्रसाद घ्यायचे, बस आमची एवढी इच्छा आहे. जेवढे झाले तेवढे भक्त यायचे आणि महाप्रसादाचा लाभ घ्यायचा. सगळ्या भाविक भक्तांना म्हणजे साईबाबा कौठा इथून आम्ही सगळ्या भाविक भक्तांना आमच्याकडून शुभेच्छा आणि सगळ्याचं स चांगलं व्हायचं अशी आमची इच्छा आहे.